नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
विवाहितेचा छळ प्रकरणी या महिलेने अखेर वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्याकडे मागितला न्याय. इचलकरंजी येथील राहणारी भाग्यश्री नागेश वास्ते हिचा विवाह दोन हजार बारा साली झाला. तिला एक मुलगा एक मुलगी आहे. पण गेली सात वर्षे प पती सासू सासरे हे माहेरकडून पैसे आणण्यासाठी भाग्यश्री वास्ते हिला उपाशी ठेवणे, मारहाण करणे, शि- अर्वाच्य शिवीगाळ करणे असा मानसिक छळ क करू लागले. या त्रासाला कंटाळून भाग्यश्री वास्ते हिने अनेक वेळा पोलीस ठाण्यात तक्रारीही दिल्या. या तक्रारीमध्ये माझे सासू सासरे मानसिक छळ करतात, पण पैशाची मागणी करतात हे भाग्यश्रीने कुठेही वाच्यता केली नाही. कारण पोलीस स्टेशनला गेलीस तर पैशाची मागणीची वाच्यता केलीस तर तुला संपवीन असे तिचा पती नागेश वास्ते यांनी धमकी दिली होती. व पती सासू सासरे आज ना उद्या मला त्रास कमी करतील, मला सांभाळून घेतील. भाग्यश्री हिला दोन मुले असल्याने भाग्यश्री हिने माहेरकडून पैसे आणण्याची मागणीची कुठेही वाच्यता केली नाही. पण हा त्रास हो- कमी होत नसल्याने नाविलाजाने पैशाची मागणी करून पती सासू सासरे हे त्रास देत असल्याबाबतचे निवेदन मान्य पोलीस अधीक्षक कोल्हापूर, उपविभागीय पोलीस अधिकारी इचलकरंजी, गावभाग पोलीस स्टेशन इचलकरंजी यांच्याकडे निवेदनाद्वारे मला अखेर पोलीस अधिकारी यांनी न्याय द्यावा अशी मागणी भाग्यश्री वास्ते हिने केली आहे.
मी सौ भाग्यश्री नागेश वास्ते, राहणार विक्रमनगर, गल्ली नंबर चार येथे राहत आहे. मा माझे लग्न नागेश वास्ते यांच्याशी दोन हजार बारामध्ये हिंदू रीतिरिवाजाप्रमाणे झाला. या या विवाहबंधनातून मला एक मुलगा व एक मुलगी अशी दोन अपत्य आहेत. एक मुल एक अपत्य झाल्यानंतर माझे सासू सासरे व्यवस्थित नांदून घेतले ती. दुसरा मुलगा झाल्यानंतर गेली सात वर्षे मला मानसिक शारीरिक छळ करतात. माहेराहून पैसे आण अशी धमकी देतात वेळोवेळी. स्वच्छता केल्यास तुला संपवून टाकीन अशी धमकी दिली. ही ही बाब मी अशी धमकी दिल्याने मी ही बाब आज तागायत पोलीस स्टेशनला किंवा माझ्या माहेरी ह्या घटनेबद्दल अजिबात सांगितलेले नाही. कारण आज ना उद्या माझे पती सुधारतील व सासू सासरे माझा छळ करण्याचे थांबवतील. दोन्ही मुलांचा विचार करून मी हा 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 त्रास सहन करून मोठपणे सहन करत आहे हा त्रास. तरी विक्रमनगर विक्रमनगर गल्ली नंबर दोन इथे आज तागायत मी आणि माझा मुलगा वरच्या एका रूममध्ये राहतो. तरी आमच्या दोघांची उपासमार होत आहे. मुलग्याला मी खायला खायला दुका खायला आणण्यासाठी दुकानात गेले असता व दूध आणण्यासाठी गेले असता माझे सासरे तिथे गे जाऊन त्यांना सक्त ताकीद दिली की माझ्या सुनबाईंना काही उधार देऊ नका व गल्लीत सगळ्यांना सांगून ठेवलेत की आमच्या सुनबाईंना कशाचीच मदत करू नका व सतत माझे पती सासू सासरे माहेराहून पैसे आणलीस तर तुला योग्य वागणूक देईन अशी वेळोवेळी मला माझ्यावर दबाव आणतात.
तरी माझी वरिष्ठ अधिकाऱ्यांना मनापासून विनंती आहे की माझ्यावर जो अन्याय होत आहे तो अन्यायावर वाचा फोडून मला योग्य तो न्याय मिळवून द्यावा, ही नम्र विनंती आहे.